ठीक 5 वाजता.
नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. देशभरात आज संविधान दिवस साजरा केला जात आहे. नवी दिल्लीत संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात झालेल्या मुख्य सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यसभेतले सभागृह नेते JP Nadda तसंच दोन्ही सभागृहातले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी सहभागी झाले होते. राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली सर्वांनी संविधानाच्या प्रस्तावनेचं वाचन केलं. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज खडकवासला ते खराडी आणि नळस्टॉप ते माणिक बागेदरम्यानच्या नव्या मेट्रो मार्गांना मंजुरी दिली. त्यासाठी 9,858 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे, अशी माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. बदलापूर कर्जत दरम्यान 65 किलोमीटरच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. देशी दुधाळ पशुपालनासाठीचा राष्ट्रीय गोपालरत्न पुरस्कार कोल्हापूरचे शेतकरी अरविंद पाटील आणि अहिल्यानगरच्या श्रद्धा ढवण यांना आज प्रदान करण्यात आला. 5 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी सामन्यात भारताचा पराभव झाला असून ही मालिका भारतानं गमावली आहे. आज पाचव्या दिवशी 2 बाद 27 वरून सुरू झालेला भारताचा डाव अवघ्या 140 धावात आटोपला. दक्षिण आफ्रिकेनं ही मालिका 2-0 जिंकली आहे. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज दिवसअखेर 1023 अंकांनी वाढून 85,610 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 321 अंकांची वाढ नोंदवून 26,205 अंकांवर स्थिरावला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.